हॅलो मित्रांनो, तुम्हाला Northern Railway Recruitment 2025 बद्दल संपूर्ण माहिती. 4116 ITI trade apprentice जागा, फक्त 24 डिसेंबर पर्यंत ऑनलाईन अर्ज. आजच पाहूया कसे अर्ज करायचे आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. भाग 1, पद आणि पात्रता. पदाचे नाव ITI trade apprentice. एकूण जागा 4116. पात्रता ITI pass. वयोमर्यादा 15-24 वर्षे. लिंग वर्ग सर्व उमेदवार अर्ज करू शकतात. बोनस टिप: ITI प्रमाणपत्राचे स्कॅन जवळ ठेवा. ऑनस्क्रीन टेक्स्ट हुक्स: 4116 जागा, फक्त ITI pass. वयोमर्यादा 15-24 वर्षे. भाग 2, अर्ज प्रक्रिया, स्टेप बाय स्टेप. 1, साइन अप करा, ऑर्गनायझेशन. 2, फॉर्म नीट भरा. 3, कागदपत्र अपलोड करा, photo, ID proof, ITI certificate. 4, शुल्क भरा, ॲप्लिकेबल असेल तर. 5, सबमिट करून प्रिंट नक्की ठेवा. प्रो टिप: स्लो नेटवर्क असल्यास फॉर्म डिले होऊ शकतो. ऑनस्क्रीन टेक्स्ट हुक्स: फॉर्म नीट भरा, चुकीची माहिती रद्द होऊ शकते. सबमिट करून प्रिंट ठेवा. भाग 3, महत्वाचे पॉइंट्स. अर्जाची शेवटची तारीख 24 डिसेंबर 2025. शुल्क सामान्य, इतर मागासवर्ग, SC Saint women दिव्यांग फ्री. ऑनस्क्रीन टेक्स्ट हुक्स: अर्जाची शेवटची तारीख 24 डिसेंबर. शुल्क माफ, एंट विमेन दिव्यांग. Outro call to action: video आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. Northern Railway Recruitment 2025, तुमच्या करिअरची सुवर्ण संधी. Onscreen text hooks: subscribe, hit bell icon. Comment करा, तुम्ही अर्ज केला का?